नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चिघळची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. या भाजीला घोळाची भाजीसुद्धा म्हणतात. ही भाजी पावसाळ्यात जास्त प्रमाणात मिळते. या भाजीमुळे शरीराला थंडावा देते, तसंच पचायला हलकी आणि चवदार लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी भाजी निवडून भाजी स्वच्छ 4 ते 5 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण ही भाजी जमिनीलगत असल्याने खूप माती धूळ असते, त्यामुळे भाजी एक 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. मी आधीच थोडी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवली होती. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आता कढईत 2 चमचे तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा चांगला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, जास्तही लालसर करायचा नाही. आता यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगले. यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, जास्तही मीठ घालू नका. आता परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लाल तिखटाचं प्रमाण करू शकता. आता परत एकदा हे मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला भाजी चांगली शिजवायची आहे. ही भाजी पटकन शिजते म्हणून गॅस फार मोठा ठेवायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता तयार आहे बघा आपली भाजी आणि चांगली शिजलेली आहे. तर झणझणीत घोळाची ही भाजी गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम अशी लागते. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.